शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील सांगवी येथे आलेलो आहे. आपण बघताय की धुळे जिल्ह्यात असेल, पूर्ण खानदेशमध्ये असेल, यावेळेस पर्जन्यवृष्टी खूप भयंकर आहे. म्हणजे पाऊस हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि एवढा पाऊस पाऊस असूनही आपण प्लॉटमध्ये बघतच आहात, इथं सगळीकडे पाणीच पाणी आहे. परंतु एवढं पाऊस असूनही आपले जे शिरपूरचे गायकवाड सर आहेत यांनी वैदिक पपईचा एक प्रयोग केलेला आहे ते. तर त्यांची जी त्यांचा काय अनुभव आहे वैदिक पपईचा, एवढा पाऊस असूनही त्यांनी हा प्लॉट कसा यशस्वी केला, तर आपण तो त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर नमस्कार, आपला परिचय करून द्या ना शेतकरी मित्रांना.
नमस्कार. अं, मी दगडू खंडू गायकवाड, मुक्काम पोस्ट सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मी अं, आपला S B I retired retired officer आहे.
State bank. साधारणतः आता आपण हा प्लॉटमध्ये उभा आहे, हा टोटल किती एकरचा प्लॉट आहे आपला?
हा तीन एकरचा आहे.
टोटल ए टू झेड पपई आहे सगळी, सत्तावीसशे झाडे.
हो, तीन एकर, सत्तावीसशे झाडं आहेत. हो.
अच्छा, हा प्लॉट आता साधारणतः किती महिन्याचा झालेला आहे?
हा सात महिने आणि दहा दिवस झाले आता त्याला.
काय वाटतंय आता प्लॉटमध्ये?
नाही, प्लॉट चांगला आहे सर. प्लॉट म्हणजे आता रासायनिकचा जर प्लॉट असला तर याला असं मर रोग खूप लवकर येतो.
बर,
आता याच्यामध्ये साधारणतः दोन एक महिने तरी पाणी होतं, म्हणजे या सऱ्यांमधून पाणीच वाहत होतं, कंटिन्यू पाणी वाहत होतं.
कंटिन्यू पाणी वाहत होता, आता पण वाहते बघा.
पण हो, आताही वाहत येते, पण अं, ह्या प्लॉटला काहीच झालेलं नाही.
हा हा हा
आणि ही कमाल म्हणजे मग कृषी अम तुमचा बेसल डोस, कृषी अमृत, आर एन पी एच वगैरे.
काहीच झालेलं नाही. हा हा हा
आणि मग मी तर म्हणतो हे सॉईल चार्जर आणि हे जे एनर्जी बुस्टर टाकतो ना आपण, याच्याने म- मला वाटतं का तो प्लॉट मेलेला नाही तो.
येस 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 अच्छा,
कारण पाऊस कितीही पडला तरी आम्ही ड्रेचिंग करतच होतो.
त्याचं
आणि आतापर्यंत सर आता किती एकशे ऐंशी दिवसाच्या वरती झाले ना, प्रत्येक साठ साठ दिवसाला याला डोस दिलेला आहे, रिपीट आहे.
हा रिपीट आहे. आतापर्यंत टोटल बेसल डोस किती झालेत?
आता याला तीन झाले सर, टोटल तीन झालेले आहेत.
तीन. सुरुवातीचा किती किलो टाकला होता?
सुरुवातीचा तरी असेल अर्धा किलोने, त्याच्यानंतर सातशे पूर्ण घेतला sir, R N P H आणि आपलं ते
हा, सोबत काय काय घेतलं होता?
मायक्रो चार्ज
मायक्रो चार्जर
तीन तीन किलो प्रति एकरी.
चार चार किलो पेस्ट क्लिनर जे होतं ना ते दोन दोन थैल्या घेतल्या होत्या.
हा, अच्छा अच्छा, म्हणजे सहा किलो घेतलं होतं ते साठ साठ दिवसांनी प्रत्येक
हो हो पेस्ट हो, असं साठ साठ दिवसांनी, म्हणजे हो साठ साठ
दर
वेळेस टाकलं.
दिवसांनी.
साठ दिवसांनी टाका.
आणि आता शेवटचा जो आहे ना हा आपला पाच तारखेला टाकलेला आहे तो.
अच्छा, हम्म, पाच तारखेला टाकलेलं आहे.
हो, म्हणजे आता एक महिना होऊन गेला त्याला.
अच्छा, म्हणजे तुम्ही सातत्याने आपलं जे शंभर टक्के वैदिक शेड्यूल आहे ते फॉलो केलेलं आहे, बरोबर?
हो हो
तर शंभर टक्के वैदिक शेड्यूल फॉलो शेड्यूल फॉलो करत असताना तुम्हाला कुठलाही रोगराईचा प्लॉटमध्ये समस्या नाही येत बिलकुल.
नाही येत. हो.
एस सी टी वैदिक वरतीच करण्याचा काय निर्णय घेतला मग?
नाही सर, हे मी आता नाही वापरत. आता हे मला जवळजवळ चौथं ते पाच वर्ष आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही पाच वर्षापासून कंटिन्यू युजर आहे.
हो, पाच वर्ष पाच वर्ष झाले जवळजवळ मला. असं थोडंसं खात्री पण पटलेली आहे त्याची का नाही हे टाकलं तर आपली शेती येईलच बुवा असं.
शंभर टक्के येईल.
शंभर टक्के येईलच. हो.
सुरुवात आता साधारणतः ही जी पपई बघताय तुम्ही, तर काय वाटतंय तुम्हाला पपईकडे बघून?
हो हो हो. नाही, पपई चांगली आहे सर.
चांगली आहे.
पपईला म्हणजे हो, तिला म्हणजे हे पण चांगलं, लाग पण चांगला लागून गेलेला आहे तिला.
लाख मोजूच शकत नाही आपण एवढे
अच्छा, सेटिंग
सेटिंग चांगली झालेली आहे सर त्याची.
सेटिंग.
किती एका झाडाला एक कॅल्क्युलेशन केलं तर आता
तरी सर आम्ही असं मोजलं होतं, ऐंशी ब्याऐंशी पर्यंत असं भरतात ते.
ब्याऐंशी पर्यंत भरतातच.
हो हो. आणि चांगलं जर झाड झाड असलं तर
ब्याऐंशी फळ एका झाडावर.
हा, शंभरच्या वरती जातच, म्हणजे सरासरी ऐंशी पकडू आपण.
शंभरच्या वरती पण जातं आहे. जातं आहे. हो. ऐंशी पकडा. हो.
बरं, तीन एकर मध्ये टोटल किती प्लांट बसले तुमचे?
सत्तावीसशे आहे सर.
सत्तावीसशे.
हो
जरी सत्तावीसशे प्लांट बसले तरी कॅल्क्युलेशन करू आपण एक साधारणतः उत्पादनाचं.
हो हो हो
एक ऐंशी फळं पकडा, एक फळ साधारणतः किती ग्रामचं होऊ शकतं हायेस्ट?
हो हो. तरी सर हे तीन किलोपर्यंत, अडीच तीन किलो एक फळ.
दोन किलो पकडा, दोन किलो सरासरी फळ पकडा.
हो हो हो
तरी जरी दोन किलो फळ पकडलं तरी काय उत्पादन निघेल, काय वाटतं तुम्हाला?
हो हो
जर कॅल्क्युलेशन केलं तर एकशे साठ एकशे साठ किलो, बरोबर.
हो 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 एकशे साठ बरोबर आहे. हो हो.
एकशे साठ किलो न पकडता आपण जास्तीत जास्त एकशे वीस किंवा एकशे तीसच किलो पकडू, एकशे तीस किलो पकडू.
एकशे तीस पकडा. हो हो हो.
जरी एकशे तीस किलो पकडला आपण ए प्रति झाड, तरी सत्तावीसशे झाडांचे किती होतात?
हं. हो हो
चारशे बत्तीस ना.
चारशे बत्तीस टन.
हो
बत्तीस टन सोडून द्या, मग साधारणतः तीन एकरात किती टन?
हो हो हो. चारशे चारशे
चारशे टन.
चारशे टन. म्हणजे एकरी किती कितीच ॲव्हरेज बसतं तुमचं?
हो हो. चारशे भागिले तीन.
एकशे म्हणजे एकशे तीसच्या आसपास, एकशे तीस एकशे पस्तीस.
एकशे तीस.
हो.
एकशे तीस सोडून द्या, शंभरच पकडा. केमिकलवाल्यांचा आज आहे का एवढं उत्पादन?
तेवढं तर नाही आहे. बऱ्याचशा पपई खराबच झालेल्या आहेत.
बरं.
हो.
ही पपईची व्हरायटी कोणती आहे आपली?
ही आपली तैवान सातशे शहाऐंशी.
तैवान सातशे शहाऐंशी.
हो.
अच्छा, आता या तैवान सातशे शहाऐंशी व्हरायटीचं तुम्ही ज्यावेळेस आणली होती त्यांनी काही ठराविक स्पेसिफिक प्रतिप्रांत एवढा माल हार्वेस्ट होईल असं सांगितलं होतं काही?
नाही, तसं काही सांगितलं नव्हतं.
तसं काही सांगितलं नव्हतं.
नाही.
तुम्ही वैदिक वरती केलंय.
हो हो.
अच्छा, ठीक आहे. जर आता साधारणतः एक खर्च केला, प्रति एकरी किती खर्च झालाय तुमचा पपईसाठी?
अं, तरी सर आता पकडा ना तुम्ही, तीन डोस झाले माझे दोन एक लाखापर्यंत जाईल.
तीन एकर म्हणजे तीन एकरसाठी दोन लाख खर्च.
हो. याच्यात सर जवळजवळ मी सहा डब्बे याचे टाकलेले आहेत
soil
soil charger.
Soil charger.
वीस वीसचे सॉईल खूप जबरदस्त गेले तुमचं.
हो हो. आणि फ्रूट चार्जर पण वापरलेलं आहे मी.
हम्म हम्म
फ्रूट चार्जरचे आता दोन झाले.
हम्म हम्म
हो हो
दोन लाख.
जास्त पावसामध्ये तुम्ही नियोजन काय केलं होतं? समजा तुम्ही सांगत होते दीड महिना पाण्यामध्ये प्लॉट होता, तेव्हाच नियोजन
हो. त्याच्यात नाही, जास्तीत जास्त आम्ही ते सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टरचा वापर केलेला आहे त्याच्यामध्ये.
आणि स्प्रे मध्ये
स्प्रे मारता येतच नव्हता ना सर पाऊस असल्यामुळे.
स्प्रे केलाच नाहीये,
नाही नाही, स्प्रे नाही माझं.
स्प्रे केलाच नाही.
म्हणजे तुम्ही जमिनीमधून जास्त पोषण त्याचा.
हो, जमिनीमधूनच.
जास्तीत जास्त जमिनीतून पोषण जात आहे.
हो हो हो.
अच्छा, म्हणजे स्प्रे वरती कामच नाहीये, जे काय करताय ते जमिनीतूनच काम करताय.
स्प्रेवरती जास्त काम नाही करत. हो हो.
ओके.
हो,
आता साधारणतः जो केमिकल वाल्यांचा खर्च आहे तो कसा आहे आजची जर ॲव्हरेज केली तर?
केमिकलवाल्यांचा जास्त असतो सर आपल्यापेक्षा.
जास्त असतो.
हो हो, कारण आपल्याला काय, तुम्ही नुसतं बेसल डोस दिलं तरी आपलं एक समाधान होऊन जातं.
हां हां बरोबर आहे.
बाकी दहा पंधरा दिवसांनी ते लगेच पिकअप करायला लागतात.
पिकअप करायला लागतं.
हो, तुमची कॅनोपी वगैरे हे ते सगळं व्यवस्थित होऊन जातं.
हां हां नक्की.
आणि तो खर्च होतो पण कशावर होतो नेमकं? झाडावर होतोय का जमिनीवर केमिकलचा?
जमिनीवर, जमिनीचं पोषणावर जास्त लक्ष दिलेलं आहे.
त्याच्यातला रोगावरती किती रुपये खर्च केला त्याच्यातला
नाही.
नाही, रोगावरती एवढा नाही केलेला.
तुम्ही?
दिलंय म्हणजे असं नाही का बुवा वापरलं नाही बुवा असं नाही.
डिसीज फायटर वगैरे दिलाय तुम्ही? हां हां
मी फवारे पण मारलेले आहेत, पण एवढा नाही.
हां हां म्हणजे जास्तीत जास्त जो खर्च झाला तो पोषणावरती खर्च झाला, हे खूप महत्वाचं आहे.
हो, पोषणावरती मात्र हो हो बिलकुल
आणि केमिकलचा जर खर्च झाला तर तो कशावरती होतो? रोगावरती होतो.
रोगावरती होतो तो.
बरोबर.
हो.
म्हणजे साधारणतः तीन लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, याचा तुमच्या जमिनीत फायदा होणारच आहे.
दोन, हो, दोन एक लाख हो होणारच आहे.
याच्यानंतर जे पुढचं पीक घेणार आहे ते पण तुमचं ताकदवर होणार आहे.
हो हो
आता सर ह्या प्लॉटमध्ये साधारणतः आता आपण बघतोय की खाली पूर्णपणे पाणी आहे, तर ही अशी परिस्थिती साधारणतः किती दिवस होती तुमच्या प्लॉटमध्ये?
हो हो ते साधारणतः तरी दोन महिने तरी होते.
दोन महिने.
कारण सर असा पावसाळा कधीच बघायला मिळाला नाही पहिल्यांदाच साधारणतः. आणि काय झालं सर, ते जमिनीतच झीर फुटून निघालं.
झीर फुटली म्हणजे नक्की?
म्हणजे अं, जसं आता ती नदी विहीर विहीर पण भरून गेली, विहिरीतून पण पाणी यायला लागलं.
हा, विहीर कुठे? इथं मागे तुमची विहीर आहे. हा, इथे मागे.
हो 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 हो.
हा बर.
तर मग ते सगळं जमिनीतूनच पाणी, जसं विहिरीला कसे झीळ झीळ लागतात तसे जमिनीतूनच.
हा
अं, हो हो.
पाणी उपळलं थोडक्यात.
आणि इथं वरती डॅम पण आहे सर.
आणि तुम्ही सांगत होते वरती धरण,
हा
हां,
डॅम आणि ही जमीन आपली खाली होऊन जाते आणि डॅम थोडंसं वरती होऊन जातं.
वरती बर.
तर मग जास्त कंटिन्यू पाऊस असला का तिकडूनही पाणी यायला सुरुवात होते.
म्हणजे धरणाचं सगळं पाणी तुमच्या प्लॉटमधून वरती येतं आणि साधारणतः दोन महिने सातत्याने ही परिस्थिती चालू होती.
हो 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 हो.
अच्छा, मग त्या सिच्युएशन मध्ये पण प्लॉटनी थोडा दम वगैरे तोडला का?
नाही, थोडंफार पाणी पानं वगैरे थोडी त्याची ही झाली खालची खालची पानं,
त्यावेळेस तुम्ही
बर.
पण सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टर याचे म्हणजे आठ दिवसा आठ दिवसालाच आम्ही चालू ठेवलं होतं.
हा, आठ दिवसालाच चालू ठेवलं होतं.
काही बी झालं तरी आठ दिवसात सॉईल चार्जर द्यायचं द्यायचं.
<laughs> द्यायचंच रेग्युलर चालू.
हो
बर,
हो हो
तुम्ही याची टेस्ट वगैरे केलेली का?
हो सर, टेस्ट वगैरे केलेले आहेत. म्हणजे असं लागतात, गोड लागतात थोडं.
गोड लागतात.
हो,
याच्या आधी साधारणतः तुम्ही पपई तर खूप वेळा टेस्ट केली असेल, परंतु ह्या पपईमध्ये तुम्हाला वेगळं पण काही वाटलं का?
चांगलं आहे सर. म्हणजे थोडंसं गोडे गोडा गोड जास्त लागतं म्हणजे.
गोडी जास्त लागते.
हो, गोडी जास्त लागते.
बर. अरे बापरे, ऑटोमॅटिक कट होते ती तर.
खाली ठेवून कट करायला पाहिजे.
हो,
मार्केटला जर असा माल गेला तर शंभर टक्के रेट कसे भेटणार आहे?
चांगले भेटेल सर रेट. हो हो हो.
चांगलेच भेटणार आहे ना? कापणीला एकदम इझी हो.
हम्म. नाही, अजून पिकलेलं नाही बरोबर ते फळ, तयार नाही झालेलं ते.
हम्म शंभर टक्के तयार नाही झाले अजून.
त्याला जर तोडून थोडे दिवस जर ठेवली.
अरे बापरे, सीडलेस.
हो
वास बघा ना, वास.
हो.
<laughs> इथे वास येतोय ना.
हम्म.
सर टेस्ट करा.
याच्यात जर सर आता थोडं दिवसांनी आता त्याच्यात बिया पण येतील, कारण सगळे पावसामध्ये आहे ना, त्याच्यामुळे.
हम्म गोड आहे, गोड आहे, खरंच गोड आहे की खरंच?
एकदम सर गोड आहे सर. हो, खरंच. नाही नाही, खरंच गोड आहे सर.
<laughs> तुम्ही याच्या आधी खा- खाल्लेली खूप वेळा पपई, पण या पपईमध्ये वेगळं पण काय?
हो हो. याच्यात जर अजून एक दिवस आपण ठेवले असते अजून अजून गोड गोडी वाढली असती.
हा, आणखी गोडी वाढली असते. हम्म. अच्छा,
परंतु आमच्याकडे जी टेक्नॉलॉजी यूज केली जाते त्याच्याने काय काय फरक पडलेला आहे त्या सगळ्या गोष्टी मला याच्यामध्ये दिसतात.
हम्म, हम्म. बरोबर.
ॲक्च्युली पहिल्यांदा जेव्हा शेवगा लावला होता तेव्हाच आम्हाला बराचसा फरक जाणवून चुकला होता, कारण की आम्ही कधी महिना दीड महिन्यातून घरी यायचो तेव्हा शेवग्याच्या शेंगा इकडून घेऊन जायचो, तिथं नाशिकमध्ये सर्वांना खायला द्यायचो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जेव्हा आम्ही विकतच्या शेंगा घ्यायचो त्याचा आणि याचा खूप फरक जाणवायचा.
अरे वा,
म्हणजे जेव्हापासून आमच्या शेंगा घ्यायला लागल्या तेव्हापासून आम्ही बाहेरच्या शेवग्याच्या शेंगा घेणंच बंद करून टाकलं, खाणंच बंद केलं.
खाणंच बंद केलं.
कारण की जी टेस्ट असते ती सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीच्या यूजमुळे ती खूप चांगली होऊन जाते आणि त्याच्यातले जे पोषक द्रव्य असतात ते वाढून जातात, त्याच्यामधले
हम्म वाढते,
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे नॅचरल.
औषधी गुणधर्म वाढतात थोडक्यात.
औषधी गुणधर्म वाढतात.
नक्कीच.
आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी शेवग्यानंतर गिलके, दोडके, काले, त्याच्यानंतर टरबूजी केलेलं होतं.
हम्म नक्की. बर.
आणि प्रत्येक वेळेस सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा यूज केला, याच्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स भेटला.
हा,
म्हणजे बाकी ठिकाणी जरी आम्ही मार्केट पाहिलं तरी आमच्याकडे जे फळ होतं ते नेहमी चांगलं आलेलं आहे.
बरोबर आहे.
बर, म्हणजे मार्केट रेट पेक्षा आपल्या फळाला रेट जास्तच भेटलेला आहे.
हा, इवन औषधी गुणधर्म वाढले.
रेट बी आणि तुमचा औषधी गुणधर्म बी वाढला.
इवन जेव्हा टरबूज काढायला जे काही व्यापारी यायचे त्यांचे त्यांच्यासोबत जे पोरं असायचे ते जेव्हा टरबूज फोडून आणि खायचे तेव्हा म्हणायचे की ह्या टरबूजची जी चव आहे म्हणे ते आम्हाला कुठंच भेटत नाही म्हणे.
हम्म नक्कीच.
आणि कसं आहे त्याच्यामध्ये बरेचसे व्यापारी लोक हे पप्पांना सांगत होते की तुम्ही हे फळ मोठं करण्यासाठी हे रसायन वापरा, ते रसायन वापरा, पण आम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीला टिकून राहिलो, पण त्याच्यामुळे मग टेस्ट खूप चांगली झाली.
बर. हा हा नक्कीच.
हे कसं आहे आत्ताच्या हायब्रिड हायब्रिड अन्न अन्नाच्या युगामध्ये हे एक संजीवनी आहे.
हम्म.
नक्कीच.
बरोबर आहे.
कारण की कसं आहे याच्यामध्ये तुमची जमिनीची पत पण सुधारते पहिली
बरोबर.
ऑर्गॅनिक कार्बन, ऑर्गॅनिक कार्बन सुधारतो.
गोष्ट ऑर्गॅनिक असल्यामुळे. आणि कसं आहे याच्यामुळे तुम्हाला एक चांगलं अन्न, पोषक अन्न खायला भेटतंय.
अरे वा.
या दोघं गोष्टी याच्यामध्ये साधल्या जात आहेत. तेच जर कधी आपण अदर सर्व फर्टिलायझर्स वेगळे वापरले रासायनिक वगैरे, तर त्याच्यामध्ये जमिनीची पत पण कमी होते आणि त्याची जी चव असते, जे पोषक द्रव्य असतात ते खूप कमी भेटतात.
खूप मस्त.
बरोबर आहे.
हम्म, बरोबर आहे.
त्याच्यामुळे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा खूप मोठा फायदा झाला आहे. इवन म्हणजे या तीन चार वर्षामध्ये जेही पिकं केले ते इतर लोकांपेक्षा थोडे वरचढच निघालेत आमच्या अं, शेतामध्ये.
टॉपलाच आहे ऑलवेज.
हम्म.
नक्कीच. आणि
मी बऱ्याच लोकांना आग्रह करतो का तुम्ही एस सी टी वैदिकच वापरा. मी आता सर इथं एक कांद्याचं रोप पेरलं होतं एका शेतकऱ्याने, ते रोप मरत होतं त्याचं.
बर. हा हा हा
मी माझ्या इथून त्याला तगारी भरून ते मिक्स केलेलं होतं ते.
सॉईल दिला.
नाही नाही कृषी अमृत,
कृषी अमृत.
कृषामृत. बर.
कृषी अमृत पण दिलं एका डब्यात, त्याला सॉईल चार्जर पण काढून दिलं का तू हे टाक आणि काय फरक पडतो मला सांग.
हा हा मग
तर दिलं सर त्याला, तर ते थोडंसं म्हणजे त्याला ती कॅनोपी वगैरे त्याची त्या बाऱ्याची चांगली निघाली हो.
हम्म हम्म चांगलं निघाले. सर राम सर आपल्याला सांगतात की जेवढं मोठं झाडाचं पान असेल तेवढं मोठं त्याचं फळ असेल.
फळं राहतात. हो.
आता इथंच जर बघितलं तर त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला बघायला भेटतं.
हो.
हे पान आहे पपईचं, तर साधारणतः ज्या केमिकलवरती आज पपई आहे त्यांचं एवढं पान झालेलं आहे का तुमच्या भागामध्ये?
नाही नाही, बिलकुलच नाही सर.
त्यांचे पानं जास्तीत जास्त म्हणजे एवढे एवढेच असतात, एकदम छोटे असतात आणि त्याचाच रिझल्ट आपल्याला इथं दिसलेला आहे.
हो हो, एकदम छोटं. हो.
या झाडावरती किती साधारणतः सेटिंग असेल?
ते तरी सर सव्वाशेपर्यंत, एकशे पंचवीस.
सव्वाशे एकशे पंचवीस प्लस असेल.
हो हो, एकशे पंचवीस प्लस असेल.
याच्या आधी असं कधी झालेलं आहे का? जनरल तुम्ही तरी बघितलेलं आहे का एवढं सेटिंग असलेलं प्लॉट कुठं?
नाही नाही सर. हम्म. नाही नाही नाही.
पूर्ण तुमच्या खानदेशमध्ये नसेल तर महाराष्ट्रात पण असा म्हणजे एवढा अप्रतिम सेटिंग झालेला प्लॉट नसेल एवढ्या पाण्यामध्ये, बरोबर?
हो हो नाही. हो हो, बरोबर.
म्हणजे जेवढं मोठं फळ तेवढं मोठं त्याचं, जेवढं मोठं पान तेवढं मोठं त्याचं
फळ फळ.
फळ
फळ. त्याचं इथं जिवंत उदाहरण आपल्याला बघायला भेटलेलं आहे.
हो हो हो.
एका झाडावरती किती किलो माल हार्वेस्टिंग होईल?
आता दीडशे फळं जरी पकडले सर आणि चार चारशे चारशे पन्नास किलो फळ एका ह्याच्यावर मिळेल सर.
दीड त्रिक साडेचारशे साडेचारशे किलोच्या आसपास
पण तुम्ही त्याला तेवढ्या प्रमाणात काय द्यायला पाहिजे?
किलो.
पोषण द्यायला पाहिजे, बरोबर?
पोषण द्यायला पाहिजे. हो
आता एवढ्या पाऊस एवढा पाऊस असून पण तुमचे पपई टिकणं त्याच्या मागं सगळ्यात महत्वाचं कारण, आता हा पावसाचा पाऊस पडतोय, परंतु हे बघा याच्यावरती एवढं जबरदस्त लस्टर आहे ना, हे पा-, पाणी ऑटोमॅटिक खाली पडून जाते.
हो
थोडं जर वारा आला काही असेल तर हे पूर्णपणे लगेच खाली होऊन जाणार आहे, कारण याच्यावरती लस्टर किती जबरदस्त आहे.
हो हो हो.
तसं केमिकलवरती असं नसतं. आणि केमिकलची पपई जर असेल तर त्याच्यावरती पाणी साचून साचून ते पपई काय होतात, खराब होतात.
खराब होऊन जातं.
जे शेतकरी मित्र आहेत त्यांना एस सी टी वैदिक संदर्भात आपण पूर्ण मार्गदर्शन करतो, तर आपला परिचय करून द्या ना.
अ, माझं नाव कल्पेश सूर्यवंशी. आपल्या शॉपचं नाव आशीर्वाद ॲग्रो. मोबाईल नंबर नव्वद बावीस सदोतीस चौतीस सदुसष्ट.
धन्यवाद सर, खूप छान अनुभव आहे आपला.
Thank you.